नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एनसीसी दिन साजरा केला जातो आणि यावर्षी आज महावीर महाविद्यालयाच्या 60 महाराष्ट्र एनसीसी बटालियन आणि 6 महाराष्ट्र गर्ल्स बटालियन यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. राष्ट्रीय छात्र सेनेचे कॅडेट्स नेहमीच देशसेवेसाठी, समाजसेवेसाठी अग्रेसर असतात. त्याचाच एक भाग म्हणजे रक्तदान शिबिर आणि या विद्यार्थ्यांनी रक्तदान शिबिरातून एक सामाजिक जो एक भान जपलेला आहे, जे भविष्यामध्ये एक सशक्त देश निर्माण करण्यासाठी त्याचा नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद.
आज महावीर महाविद्यालयाच्या एनसीसी विभागामार्फत एनसीसी दिन रक्तदान शिबिराने साजरा होत आहे. रक्तदान शिबिर हा एक सामाजिक उपक्रम असून महाविद्यालयाने ही परंपरा जोपलेली आहे. या दिनाद्वारे महाविद्यालय हे संदेश देऊ इच्छितं की रक्तदानाचे महत्त्व किती आहे आणि रक्तदान हा समाजाला उपयोगी पडणारा उपक्रम आहे, म्हणून हा आजचा उपक्रम आयोजित केलेला आहे.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.